शेळीपालन आणि मेंढीपालन करताय, बरोबर? तर एक कामाचा सल्ला तुम्हाला आता सांगणार आहे. हे बघा, थंडी पडत चाललेली आहे आणि या थंडीमध्ये काय होतंय की संध्याकाळी सकाळी आपले जनावर हे बाहेर असतात किंवा मग चरायला जातात किंवा काय होतात. एक सल्ला, कामाचा सल्ला देतोय, ऐकून घ्या. हे बघा मित्रांनो, ह्या दिवसामध्ये शक्यतो जे आपले शेळीपालक आहेत किंवा मग मेंढी पालक आहेत ते जनावराची कातरणी म्हणजे कटिंग करत असतात. आणि या कटिंगमुळं काय होतंय तुम्हाला सांगतो, दरवर्षी प्रमाणे जशी सर्दी असते किंवा थंडी असते त्यापेक्षा 2-3 डिग्री कमी नाही, म्हणजे जेवढी थंडी पडायची त्याच्यापेक्षा जास्त झपाट्यानं थंडी पडत आहे. या थंडीमुळं काय होतंय, जनावरांना कातरण केल्यामुळं तोंडखुरी, पायखुरीचे आजार आणि त्याच्यानंतर कातरण झाल्यामुळे थंडी लागणे किंवा मग शेळ्यांच्या अंगावर तुम्ही असं म्हणू शकता कोकडा उठणे, संध्याकाळच्या टायमाला एकदम असे काकडून उभा राहतात शेळ्या, दात खिळी त्यांची बसते किंवा त्यांना थरकाप सुटतो किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता अंगाला वात येणे, असे प्रकार होत आहेत. त्याच्यामुळं जनावर ह्या दिवसामध्ये एवढ्या थंडीमध्ये कातरू नका. थोडं महिना 2 महिने थांबून घ्या. आता महिना 2 महिन्यानंतर शेळ्या किंवा मेंढ्या कातरा. थोड्याफार कातरेला असेल तर राहू द्या, पण जास्त जनावरं कातरण्यामध्ये वेळ घालू नका. एक महिन्यापूर्वी ते कातरायचे दिवस होते दसरा दिवाळीला. आता जर लेट झाला असेल तर थोडं थांबून घ्या, जेणेकरून तुमच्या जनावरांची नुकसान होणार नाही. हा सल्ला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, कारण हा व्हिडिओ मी 4-5 दिवसानंतर टाकणार होतो, पण आता एवढं अर्जंट गरज पडली, म्हटलं आता लवकरात लवकर टाकून द्यावे लागेल. दुसरी गोष्ट, जनावरांना चारत्या वेळी आता कातरून जनावरं चारले तर मकाच्या रानामध्ये किंवा मग सोयाबीनच्या रानामध्ये जर तुम्ही जनावरं चारत असेल तर जनावरांना जुलाब होण्याची शक्यता असते, कारण ह्या थंडीच्या दिवसामध्ये जे दवबिंदू धुकं पडत असतं त्या धुक्यामुळं जनावरांना जुलाब लागतात. तर शक्यतो जनावर थोडं ऊन पडल्यानंतर चरायला सोडा, जेणेकरून तोपर्यंत त्या पानावरील किंवा गवतावरील पाणी हे सुकून जाईल. दुसरी आणखी एक गोष्ट, तुम्ही जर जनावरांना गोठ्यामध्ये ठेवत असाल तर गोठ्यामध्ये आता बघू शकता माझ्या गोठ्याला हे जसं बाहेरच्या साईडनं पोतं मारलेलं आहे, अशा पद्धतीचं पोतं तुमच्या ही फार्मला असावं. किंवा मग गोठ्यामध्ये मित्रांनो, तुमच्या गोठ्यामध्ये संध्याकाळच्या टायमाला मर्क्युरी लाईट, जो 1000 वॅटचा पिवळा लाईट आपण म्हणतो, तो लाईट जर लावला तर शेळ्यांना थंडी वाजण्याचं जे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम निघून जाईल. तर ह्या अशा गोष्टींची काळजी घ्या मित्रांनो. गोठ्यामध्ये तुम्ही गरमटपणा येण्यासाठी हीटरसुद्धा लावू शकता. तर जनावरांची काळजी घ्या. ॲट the end तुमचे जनावर चांगले राहिले पाहिजे, हाच एक आपला मेन मुद्दा असतो. बाकी सल्ला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये या सर्व गोष्टींची काळजी घ्या, जनावर चांगले ठेवा, कारण तुमची लक्ष्मी आहे, तुम्हाला 2 रुपये देणार आहे, तुमचं घर चालणार आहे, तर तिची सुद्धा काळजी तुम्ही घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद. रंधे भैया शेळीपालन फार्मला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.